मनात एखाद्या ध्येयाकडे जाण्याची ठाम इच्छा असेल, त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आणि मेहनत करण्याची तयारी असली की काहीही शक्य होतं. आणि याचीच प्रचिती नांदेडच्या सूरज उबाळेकडे पाहिलं की येते. त्याचा संघर्ष पाहून, त्याची जिद्द पाहून तुम्हाला सुद्धा दाद द्यावीशी वाटेल. बघूयात हा रिपोर्ट.
सूरज शिवराज उभाळे. पायात पेन पकडून लिहिलेली या 12वीची परीक्षा देणाऱ्या नांदेडच्या गाडी गावातील तरुणाची ओळख. नियतीनं त्याच्या वाट्याला लिहिलेल्या संघर्षाचा आणखी एक अध्याय. शाळेतील परीक्षांसह आजवर नशिबानं घेतलेल्या अनेक परीक्षा त्यानं फर्स्ट क्लास उत्तीर्ण केल्यात. आता तो 12वीचे पेपर लिहितोय आणि ते सुद्धा पायानं.
पहिलीपासून अंगणवाडीपासून ते मॅडम आहेत आमच्या गावात, सकोबाई बालाजी उबाळे म्हणून. त्या मॅडमनं मला शिकवले पायाने लिहायचं. पहिली ते पाचवी गावात काढली, मग पाचवी सहावी सातवी आसलजनला काढली, नववीला पीपल हायस्कूलमध्ये घेतलं, दहावीला डोंगरखेडला गेलो. डोंगरखेडहून दहावीला 64% मार्क घेतलं, पास झालो. तिथून अकरावी तिथंच काढली सर. अकरावी झाली की इथं कंदाला आमची सारिका मॅडम म्हणून आहे उबाळे, त्या मॅडम म्हणल्यात की सगळं सुरज तू सगळं मी करतो म्हणून बालावीचं. आता बालावीला तिथं ॲडमिशन घेतलं. बालावीला पायाने पेपर लिहालो. मला मोळी चढून दुसरा काहीच नाही. गरिबाईंसाठी शाळा आहे ना, ते फी ते मागतात ना, त्यासाठी मला मुख्याध्यापक व्हायचं, दुसरं काहीच नाही.
जन्मापासूनच सूरजच्या संघर्षाला सुरुवात झाली, कारण त्याला दोन्ही हात नाहीयेत. त्याला सगळ्याच गोष्टींसाठी पायांचा वापर करावा लागतो. मात्र त्याच्या शिकण्याच्या जिद्दीला पालकांसह अंगणवाडीच्या शिक्षकांनी देखील साथ दिली. सूरजच्या पायाचं बळ दुप्पट झालंय. तो शिकू लागलाय. एक एक इयत्ता पुढे सरकू लागलाय.
दुःख वाटते पुष्कळ आम्हाला, परत करावं काय आम्हाला नाही इलाज, त्याच्या जीवावर आहे ते आता शिक्षण. आम्ही पुष्कळ सांगितलं, ते करत राहते अभ्यास, शिकत राहते, परीक्षेला नेऊन सोडावं लागायला त्याला. अभिमान वाटायला त्या जिद्दीचा.
शेती आहे 1.5 एकर, एक घोडा आहे. तिथं घोड्यावर आम्ही काम ते करता, लग्न लग्न नाचिता घोडे. तिथं आमच्या ते घर चालते, घोड्यावर परिवार चालते घोड्यावर.
सूरज चांगला शिकतोय सर, आणि त्याच्या जिद्दीप्रमाणे त्याच्या इच्छाप्रमाणे आम्ही शाळा टाकलं सर त्याला. अगोदर आपल्या इथे जिल्हा परिषदला होता अंगणवाडी ते पाचवीपर्यंत, पुन्हा आश्रम शाळेमध्ये आपण शाळेमध्ये टाकल्या तिथं. त्या सरांचे उपकार नाही विसरायसारखे आमच्यावर. आमच्या लेकराची सुविधा चांगली केली, आमच्या घरी सुविधा होण्या त्याची तेवढी सुविधा केली डोंगरखेडच्या सरनं. ते मॅडम म्हणल्या सूरज तुझं मी संपूर्ण करतो. मग त्या आमच्या मुलीच्या ह्याच्यावर आम्ही ती आपल्या कंधारच्या शाळेवर टाकलं.
सूरज उबाळे या दिव्यांग विद्यार्थ्यानं अपंगत्वाकडे दुर्लक्ष केलं, पण हा संघर्ष काही सोपा नव्हता. सूरज उबाळे जन्मजात दोन्ही हातांनी अपंग आहे. अंगणवाडीच्या शिक्षकांनी पायाच्या साह्यानं लिहायला शिकवलं. सूरजची कौटुंबिक परिस्थिती सुद्धा जेमतेमच आहे. अत्यल्प शेती असल्यामुळं जोडधंदा म्हणून घोडा पाळला. लग्न समारंभामध्ये घोडा नाचवून त्यातील उत्पन्नावर कुटुंबाची गुजराण होते. सूरजला मुख्याध्यापक बनून शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या दारी न्यायची आहे. त्याच्या ह्या संघर्षापुढे भावनांचा आवर घालत कुटुंबीय सोबतच आहेत. मात्र आता ज्या संस्थेत त्यानं शिक्षण घेतलं त्या संस्थेनं सुद्धा मदतीचा हात पुढे केलाय. पुढील शिक्षणाचा सर्व खर्च करण्याची तयारी दर्शवली आहे.
तर अशा अपंग विद्यार्थ्याला, गरीब विद्यार्थ्याला पुढचं शिक्षण घरचे लोक देऊ शकतील की नाही, म्हणून आमच्या अध्यक्षांनी जाहीर केलं आहे की पुढील त्याच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च संस्था करेल आम्ही आमच्या, अशा प्रकारचा आम्ही जाहीर केलेला आहे.
जन्मापासून अपंगत्वाशी दोन हात करणाऱ्या सूरजच्या संघर्षाची गाथा ऐकून अनेक जण त्याला प्रोत्साहन देण्यासाठी पुढे सरसावलेत.
पायाने 12वीची परीक्षा सोडवत पेपर लिहिणारा सूरज उबाळे सध्या नांदेडमध्ये आकर्षणाचा विषय ठरलाय. मात्र सूरजची परिस्थिती ही अत्यंत नाजूक अशी आहे. तुटपुंजी शेती असल्यामुळे त्यांच्याकडे एक घोडा आहे आणि ते लोकांच्या लग्नात नाचवत या कुटुंबाची गुजराण होत असते. अशाही परिस्थितीत सूरजने जिद्द न सोडता पायाने लिहिण्याचा सराव करत 12वीची परीक्षा तो देतोय. त्यामुळे त्याच्या जिद्दीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
शरीरानं धडधाकट असणाऱ्यांनाही जे अनेकदा जमत नाही ते शिवधनुष्य सूरज लिलया पेलतोय. अनेकांसाठी प्रेरणादायी ठरतोय. सूरजच्या ह्या जिद्दीला पुढारी न्यूजचा सलाम आणि भविष्यासाठी शुभेच्छा. नांदेडहून राजीव गिरीसह रशीद इनामदार, pudhari news, मुंबई.